राज्यस्तरीय पीक स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल राजू बन्ने यांचा सत्कार. तारदाळ येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र देऊ बन्ने यांनी आपल्या मेहनतीच्या व तांत्रिक शेतीच्या पद्धतीच्या जोरावर राज्यस्तरीय रब्बी पीक स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. राज्य सरकारतर्फे आयोजित या स्पर्धेत राज्यभरातील अनेक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. पीक उत्पादन, खत व्यवस्थापन, सिंचन पद्धती तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या निकषावर शेतकऱ्यांचे मूल्यमापन करण्यात येते. त्यामध्ये तारदाळ येथील राजेंद्र बन्ने यांनी आपल्या शेतात हेक्टरी ज्वारीचे पीक चौऱ्याहत्तर पॉईंट दोन क्विंटल उत्पादन घेऊन राज्यात दुसरा क्रमांक घेण्याचा मान मिळवला आहे. या उज्ज्वल यशाबद्दल तारदाळ येथे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, उपविभागीय कृषी अधिकारी कोल्हापूर पोपट पाटील, कृषी अधिकारी राजन कामत, मंडळ कृषी अधिकारी हातकणंगले रमेश परीट, सहाय्यक कृषी अधिकारी सचिन आलमाने, सहाय्यक कृषी अधिकारी महादेव जाधव, रणजित पोवार, अशोक चौगले, भीमराव बन्ने, भाऊसो वास्के आदी मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी तारदाळ येथील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.